आपल्यासोबत राष्ट्रवादीच्या महिला प्रदेशाध्यक्ष रोहिणीताई आहेत. ताई, महिला IPS प्रकरणी तुमच्याच पक्षाच्या रोहित पवारांनी अजितदादांची पाठराखण केलं आहे. आज ट्विट करून त्यांनी असं म्हटलंय की यात अजितदादांचा फक्त हा गुणस्वभाव समोर आला आहे.
या सगळ्या प्रकरणामध्ये खरं दादांचा हेतू बघितला पाहिजे. जेवढे काय आम्ही सगळे दादांना ओळखतो तेव्हा आम्हा प्रत्येकाला माहिती आहे की दादांचा स्वभाव हा त्यांचा बोलण्याचा जो टोन असतो तो हा समोरच्याला बरेचदा असा जाणवतो की ते रागात बोलतायत. त्यामुळेही रोहित दादांनी ते सांगितलं असेल, कारण त्यांचा बोलण्याचा टोनच तसा आहे. त्याच्यामुळे त्यांनी जे काय बोलले आहेत त्या बोलण्याचा त्यांचा हेतू काय होता हे बघणं गरजेचं आहे आणि त्यातनं ते वक्तव्य केलं गेलंय का हेही बघितलं पाहिजे.
खरं तर आपल्या भारताच्या शेजारील देशामध्ये क्रांती होऊन सत्ता बदल होत आहे. कालच Nepal मध्ये सुद्धा पंतप्रधानांना राजीनामा द्यावा लागला आहे. कसं बघता या सर्व गोष्टीकडे? आपल्या देशावर त्याचा काय परिणाम होऊ शकतो?
खरं ही लोकांची ताकद आहे. सामान्य लोक काय करून दाखवू शकतात जर त्यांनी ठरवलं तर. त्यांनी ठरवलेला उद्देश साधण्याकरिता लोकांनी एकत्र येऊन जर त्यांचा हेतू साध्य करायचा ठरवला तर ते निश्चित करू शकतात. हे याचं उत्तम उदाहरण आहे. त्याच्यामुळे लोकांची एकोपा, लोकांची एकत्र येण्याच्या ताकदीला कुणीही कमी समजू नये. शेवटी लोकशाहीची जी सगळी ताकद असते ही लोकांच्याच हातात आहे.
आपल्या देशातही लोकशाहीची कुठंतरी पायमल्ली होते असं आता आपले प्रदेशाध्यक्ष म्हटलंय. कसं बघता या सगळ्या वक्तव्याकडे? त्यांनी इशारा दिला आहे सत्ताधाऱ्यांना की शेजारील देशांमध्ये जी क्रांती होते त्यातून बोध घ्यावा.
आपण नक्कीच म्हणू शकतो. आणि शेवटी मी म्हणजे आत्ता आधी म्हणाले की लोकांनी जर ठरवलं एकत्र येऊन क्रांती करायची तर ती आताही होऊ शकते, उद्याही होऊ शकते. त्याच्यामुळे लोकांच्या ताकदीला आणि त्यांच्या एकोप्याला कुणीही कमी समजू नये. क्रांती घडायची असेल तर ती पुढच्या मिनिटाला देखील होऊ शकते.
ते शेवटचा प्रश्न, उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत क्रॉस वोटिंग झालंय, इंडिया आघाडीची मतं फुटल्याचं समोर आलेलं आहे.
मला त्या बाबतीमध्ये संपूर्ण मी अजून माहिती घेतलेली नाही. तुमच्या न्यूज चॅनल किंवा प्रिंट मीडियामध्ये मला जेवढं वाचायला आलंय तेवढंच मला कळालंय. बाकी कुणी मतं दिली आहेत, कुणी नाही मतं दिली आहेत असा काही कुठला अहवाल बाहेर आलेला नाहीये किंवा अजूनही तशी काही आकडेवारी अशी बाहेर आलेली नाहीये. त्याच्यामुळे आमचे वरिष्ठ नेते त्या बाबतीत चांगल्या रीतीने सांगू शकतील. माझ्यापर्यंत अजून तसं काही कुठलं पोचलेलं नाहीये.
तर नक्कीच या होत्या महिला प्रदेशाध्यक्ष रोहिणीताई खडसे. Cameraman Shantaram sir, doctor Sanjay Mahajan, ABP Majha, Buldhana.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.